मेन रोडला येऊन पोचतो. तिथंच आपण Ekviraaaiचं दर्शन घेऊन बाजारात घेऊ केलेले असत. हे बघा, हलवे रावसा सुरमया 200 रुपये किलो. आणि हे मोठी घोळ आहे का ही? तर या भाजीला काय म्हणतात हो? मोठे प्रॉन्स पण आहेत, सुरमईचे पण तुकडे आहेत. या ताई आपल्या कोकणातल्या चिपळूण गावच्या आहेत. हाची गाबोळी आहे, 800 रुपये किंमत आहे. मोडून असो हे कापले पुळे वगैरे आहेत. मस्तपैकी त्यांच्या शेतातली भाजी आहे. हे प्रॉन्स आहेत. एक खेकडो अर्धा पाऊण किलोचं नक्कीच असतं. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, मी आज इलो आहे Diwale कोळीवाड्याच्या मासळी बाजारात. 2-3 वर्षापूर्वी या बाजाराचा मी व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ जवळपास 2 लाख लोकांनी बघितल्याने, ते सुद्धा Navratri चे दिवस होते आणि अशाच दिवसात मी तेव्हासुद्धा इलो होते आणि आत्तासुद्धा Navratri चे दिवस आहेत आणि या Navratri च्या दिवसात मी आज दिवाळीच्या कोळीवाड्याच्या मासळी बाजारात इलो आहे. या मासळी बाजारात देवीची मूर्ती बसवलेली आहे. त्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊन आज आपल्या व्हिडिओ सुरुवात करणार असो आणि त्यानंतर आपण या बाजारात, या मासळी बाजारात खयचे खयचे मासे इले ते सुद्धा बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, चला तर जाऊया Diwale कोळीवाड्यातल्या मासळी बाजारात आणि देवीच्या दर्शनात. अगदी विकसित असा ह्या cbdbelapur आणि या CBD बेलापूरमधला ह्या सुंदर असो Diwale गाव. स्टेशनला जाण्यासाठी या ठिकाणाहून शेअर रिक्षासुद्धा मिळतात. आणि आता आपण दिवाळच्या कोळीवाड्याकडे जातो. cbdbelapur या रेल्वे स्टेशनवरती आपण उतरलो की त्या रेल्वे स्टेशनच्या पूर्वे दिशेक रिक्षा स्टँड आहे. त्या रिक्षा स्टँडवरून अवघ्या 15 रुपयात आपण Diwale गावाच्या मेन रोडला येऊन पोचतो. ती मेन रोडवरून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती Diwale koliwada मासळी बाजार असा. मासे विक्री करणाऱ्या माय भगिनी भक्तिभावाने देवीची पूजा करतात आणि बाजूलाच आपला मासे विक्रीचा व्यवसायसुद्धा करतात. आजचो ह्यो सुंदर व्हिडिओ तुमका बघूक नक्कीच आवडतलो. निसर्गरम्य असो Diwale गाव आणि या Diwale गावातला सुंदर विकास झालेलो दिसता आपणाक या माध्यमातून. छान वाटलं, म्हणजे एकंदरीत पाऊस पण सुंदर पडता आणि आजूबाजूक झाडात सिमेंटचा रस्तो आणि हे आमचे कष्टकरी सगळे बसलेले आहेत. गावातले स्थानिक कष्टकरी आपापल्या कष्टान पिकवलेली भाजीपालो या बाजारात घेऊन केलेले असत. हे बघा, काकडे आहेत, दोडकी आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळी भाजी दिसतात, पालेभाजी आहे. आपण पुढे जाऊया. छानपैकी तो बाजार माका बघूक मिळता. आपण सुरुवातीक व्हिडिओच्या ह्या कष्टकऱ्यांच्या कष्टातून इलेले पालेभाजी कोण कोणते आहेत ते बघूया. हे बघा, ही भाजीची आपण ओळख आहे. तर या भाजीला काय म्हणतात हो? काय ते? वासोटे. वासोटे म्हणून ही जंगलात मिळणारी भाजी आहे. आपण आपल्या हा बांबूची भाजी म्हणतात ते. आणि त्याची सुंदर अशी भाजी होता. आणि हे बघा, छानपैकी आमच्या स्थानिक कष्टकऱ्यांच्या मळ्यातली सगळी ही कडू कारली आहेत. असो कष्टकऱ्यांचा बाजार सुद्धा ह्या एवढ्या पावसात भरलेलो असा. हे बघा, लाल माठ, दोडकी, त्याशिवाय करवंदाची भाजी, बरंच काय का दुधी भोपळे वगैरे आहेत. मस्तपैकी त्यांच्या शेतातली भाजी आहे, त्यामुळे हे कष्टकरी या गोष्टी आपल्या बाजारात ह्या Diwale गावच्या बाजारात घेऊन इले असत. हे बघा, ताईंकडे सुद्धा काकडे, त्याचप्रमाणे ही भाज्याचं नाव काय? करंदे ना? करंदे म्हणतो आपण कोकणातल्या भाषेत. आणि ही अळूची पानाची आहेत, ते कशी आहेत ती? हा 20 रुपयाला. तर बहुतेक भाज्या 20-20 रुपयाला असतात. शेपू, ही कारल्याची भाजी आहे, छोट्या छोट्या कारले आहेत. त्याचं करंदे म्हणतो, करंद्याची भाजी वगैरे अशा भाज्या आहेत. आणि त्याचबरोबर छोटी काकडे सुद्धा आहेत. त्या काकड्याच आहेत ना?
घोसाला ती काकडे.
घोसाला, घोसाला ती भाजी आहे काय?
हा, घोसाळे भाजी.
कशी कशी ती?
20ला वाटा आहे.
20ला वाट. आणि काकड्यांचं कसं आहे? ही कारली. हा, कारल्याची भाजी डायबिटीसवाल्यांना चांगली असते, डायबिटीस त्यांचा कमी होतो. चला आता आपण पुढे जाऊया Diwale गावच्या बाजारात. चला आता आपण जाऊया Diwale बाजाराच्या मासळी बाजारात. भरपूर गर्दी दिसता. आज रविवार असल्यामुळे मासे खाणारे सगळे नक्कीच बाजारात येतात. या मासळी बाजारापूर्वी आपण भाजी बाजार सुद्धा बघूया. भाजी खयचे खयचे येईल ते सुद्धा आपण बघणार असो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स हत उपलब्ध आणि छानपैकी भाजी वगैरे सुद्धा दिसतात. जी मासळी बाजाराची इमारत आहे त्याच्या मागच्याच बाजूकच हे भाजी market आहे. रीना व्हेजिटेबल वगैरे असे सगळे भाज्या वगैरे ते छान छान आहेत, फळभाज्या आहेत. आणि आपण बाहेरच्या साईडला बघितले ते पालेभाज्या वगैरे, छानपैकी भाज्यांची मांडणी आहे, शेवग्याच्या शेंगा वगैरे असं इथे. म्हणजे या Diwale कोळीवाड्यात मासळी बाजार हा, त्याचप्रमाणे भाजी बाजारसुद्धा.
हे बघा, छान त्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि हे जरा वेगळ्या प्रकारची भाजी आहे. हे कसली भाजी बाबा?
हाँ, बंडा है, बंडा. This is बंडा.
बंडा, बंडा भाजी.
अरबी, अरबी का मोटा साइज बड़ा.
हा, अरवी का मोठा साईज म्हणते. आणि छानपैकी वेगवेगळ्या भाज्या आहेत एकदम. मोठी वांगी आहेत, छोटी वांगी आहेत, वांग्याचे पण 2-3 प्रकार आहेत. अरे वा, हे बघा, वेगवेगळ्या छान वेगवेगळे प्रकार आहेत भाज्यांचे. कैसा किलो हो?
ये तो किलो नहीं है, पाव में आता है. 100 रुपये पाव है.
पाव. 100 रुपये पाव. म्हणजे भोपळा मिरची म्हणतो ना आपण त्याला, आपण भोपळा मिरची म्हणतो, ही शिमला मिरची.
ले लो 20-20
बघा, छानपैकी फळांची मांडणी आहे, टोमॅटो वगैरे आहेत. बघा, मस्तपैकी भाज्या सगळ्या मांडणी करून ठेवली आहे भाज्यांची. आणि इथे हे सगळं फळफळावळ, पपई, सफरचंद वगैरे असं मस्तपैकी आहे. करू वयाची मर्यादा नसतं म्हणतात ना, तशा या आई ह्या वयात सुद्धा पुरणपोळ्या विकायला बसल्यात. कशात त्या पुरणपोळ्या? दाखवा ना मला, कशी आहे ती म्हणाला? 20 रुपयाला एक पुरणपोळी आई घेऊन बसल्या आहेत. बरं, मला एक द्या जरा. एक पुरणपोळी त्यांच्याकडून आपण घेऊया, देवीचो प्रसाद म्हणून खाऊक मिळत. पैसे घ्या. घ्या, बरं वाटलं त्यांच्याकडून घेऊन. एक पुरणपोळी विकत घेतली, नंतर गाडीत बसून खायला मिळेल. चला, अशा पद्धतीने सुंदर बाजार Diwale गावचं आणि ही देवीची सुंदर एकविरा देवीची मूर्ती. Because आपण एकविरा आईचं दर्शन घेऊन व्हिडिओची सुरुवात करूया. ही एकविरा आईची मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि मासळी बाजारातले माय भगिनी या देवीची मनोभावे सेवा करतात, तिका सजवतात आणि आपलो व्यवसाय सुद्धा करतात. रात्री या मासळी बाजारात मासे घेऊन गरबा खेळलो जाता. असं एकदा मी अनुभव या बाजारात इल्यार घेतले होते. पण आता आपण सुरुवातीक मासे कोणकोणते इलेले आहेत बाजारात आणि माशांचे साधारण दर काय आहेत ते जाणून घेऊया. हे बघा, सुरुवातीकच शेंगटे वगैरे आहेत. शेंगटे, परत आपले शेडाचे गर म्हणतो आपण त्याका, बोयटा म्हणतात, असे सुंदर सुद्धा मासे असतात. मासळी बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात आपण या ताईंकडे करतो. सुंदर अशी माशांची मांडणी केलेली आहे. हलवे आहेत, रावसा, सुरमईया, गोबरे मासे आहेत आणि खापरी पापलेट आहेत, मोठी घोळा, असे सगळे मासे आहेत सुंदर. आणि ताई, काय दर आहे तो बोंबीलचा? काय दर काय आहे?
200 रुपये किलो. आणि हे मोठी घोळ आहे काय ही? कशी आहे ती घोळ? 1000 रुपये किलो आहे. 1000 रुपये किलो आहेत. आणि सगळे मासे बघा अगदी छानपैकी ताईंकडे आहेत. आणि देवीच्या आमच्या समोरच बसलेल्या ताई, त्यांच्याकडे हे सरंगे आणि ठीक आहे असे सगळे मोठे हलवे आहेत आणि मोठे प्रॉन्स पण आहेत. टायगर व्हाईट प्रॉन्स मोठे आहेत बघा एकदम. पापलेट आहेत, सुरमई आहे, पापलेट, सुरमई हे बघा हे छानपैकी. ताई कसं किलो आहेत ते? 500 रुपये किलो. हे जे कोलंबी आहे म्हणजे प्रॉन्स आहेत ते 500 रुपये किलो आहेत आणि छान मासे आहेत. पुढे पण आपण बघूया की खापरे पापलेट बघूक मिळतात. बापरे, हे बघा, हे आमच्या Diwale कोळीवाड्यात मोठे मासे जास्त बघूक मिळतात. हे बघा यातला केवढा पापलेट आता बघा, खापरी पापलेट, त्याचप्रमाणे प्रॉन्स. आणि हे सगळे संध्याकाळी मासे गरबो या मासे हातात घेऊन गरबो खेळला जाता या Diwale बाजारात. केवढी तरी मोठी सुरमई आहे, जवळजवळ 10-12 किलोची असतात, 15 किलोची आहे, 15 किलोची सुरमई आहे आणि 1200 रुपये किलो दर, 1200 रुपये किलोचा दर आहे. ही बघा आमची ताई. ताई नमस्कार. एकदम मस्त, तुम्ही कसे आहात? आज ताईकडे छानपैकी हलवे आहेत. कसे हलवे आहेत ते? 700 रुपये किलो. रावस, सुरमई, बोंबील आणि सुरमईचे पण तुकडे आहेत. सुरमई संपली आहे. कशी होती सुरमई ती?
1200 रुपये.
1200 रुपये किलो. आज सुरमईचा दरच 1200 रुपये किलो आहे नाही का? बाकी बरे आहात ना तुम्ही? या ताई आपल्या कोकणातल्या चिपळूण गावच्या आहेत आणि इथे त्या सचोटीने आपला धंदा करतात मासे विक्रीचा. चला.
कोळी मिस्टर आहेत ना म्हणून.
हा हा मिस्टर कोळी आहे, पण छान आहे, छान आहे.
कोळी मिस्टर आहेत ना.
मागच्या पण आपल्या व्हिडिओमध्ये ताईंशी आपण बोललो होतो. चला धन्यवाद. चला, आता आणखी पुढे बघूया खयच्या खयचे मासे आहेत ते. भरपूर मासे असतात या दिवाळीच्या कोळीवाड्याच्या बाजारात. याच बाजाराचा व्हिडिओ माझा 2 लाख लोकांनी बघितल्याने होतो. असं हे सुंदर बाजार आज आपण पुन्हा एकदा बघतो. नमस्कार. हा बघा, या ताईंकडे सुद्धा छान छान मासे आहेत. सुरमई, करली. साधारण ताई करलीचा दर काय आज?
कधी 600, 500,
600, 500 आणि सुरमई 1200,
कटीवाली 1200, अशी 800.
800 वगैरे असे आहेत. छान मासे भरपूर असतात या दिवाळीच्या आमच्या बाजारात आणि मांडणी अगदी माशांची चांगली असतात. मोठे घोळ मासे, मोठी पापलेट, मोठी सुरमई असे सुंदर मासे या बाजारात बघू मिळतात. मोठे मासे मोडीवसं पण कापलेलो बांगडे आहेत, त्याचप्रमाणे सुरमई, मोठे हलवे आहेत, काळ्या पाटाचे हलवे म्हणतात. बांगडे, जाय बांगडे कसे आहेत ताई? 200 रुपये किलो आहेत. साधारण किलोला किती जोगतात?
किलोला 6 जोगतात.
6 जोग. ताई म्हणतात किलोला 6 जोगतात, म्हणजे 200 रुपयाला 6.
बाय किती घेऊ 100 तर सांगू ना.
ही गाबोळी कुठल्या माशाची गाबोळी आहे ही?
सकला.
सकला माशाची, म्हणजे मोडीवश मस्त लागते. हो, मोडीवशा माशाची गाबोळी आहे. 800 रुपये किंमत आहे. मोडीवशा मासो हे कापलेलो आहे.
चल, असे मासे या दिवाळीच्या आमच्या मासळी बाजारात नेहमीच बघूक मिळतात. संध्याकाळी गरबोसुद्धा खेळला होता मासे घेऊन, नाही का? गरबासुद्धा खेळला होता, मागे व्हिडिओ केला आलेला. हो ताई, छान होता, तुम्ही अनुभव चांगला घेतला होता. मासे हातात घेऊन गरबा, डोक्यावर घेऊन वगैरे असे मस्त मस्त मोठमोठे मासे घेऊन गरबा, या Diwale बाजारातला गरबा मी बघितलेला आहे. बघा, सुंदर माशांची मांडणीच आहे अप्रतिम अशी. हे काळ प्रॉन्स आहेत, म्हणजे काळे आहेत, पण हे पण टेस्टी असतात ना. हो, असे सुंदर मासे भरपूर बघू मिळतात दिवाळीच्या बाजारात. हे बघा, पुढे आणखी जाऊया. इथे पण सुरमई आहेत या ताईंकडे. सुरमई, खापरी पापलेट भरपूर बघू मिळतात नेहमीच आपल्या दिवाळीच्या बाजारात. आणि माशांची मांडणी आहे बघा, केवढे मासे आहेत ते बघा. सुरमई आज रावस कसा किलो आहे ताई? 600 रुपये रावस किलो आहे. आणि ही सफेद पापलेट 1000 रुपये किलो आहे. म्हणजे साधारण 1000 रुपयाला वगैरे किलो, 3 ते 4 किलो, 4 पापलेट 1000 रुपयाच्या किमतीत येतात. असा हा बाजार. पुढे जाऊया, बघूया आपण. आपल्या या दिवाळीच्या बाजारात नेहमीच ताजे आणि जिवंत मासे बघू मिळतात. जिवंत खेकडे आहेत, 800 रुपयात हे 6 पीस आहेत, 6 खेकडे आहेत. असे वेगवेगळे बास्केट आहेत आणि बास्केटांमध्ये ठरलेल्या किमती असतात. मोठे खेकडे, लहान खेकडे असे असतात. चला, बापरे, केवढे मोठे खेकडे आहेत बघा. एक एक केवढी खेकडी आहे ती, मग आता अर्धा पाऊण किलोची तरी असतील. असे काळे कुळकुळीत खेकडे आहेत मस्तपैकी. लांबच्या लांब असं हो Diwale कोळीवाड्याचा बाजार आणि मोठ्या प्रमाणात मासे, चांगले चांगले मासे असतात. काहींकडे पण करली, बापरे केवढे मोठ्या करले आहेत बघा. करल्या, सुरमई, पापलेट, त्याचप्रमाणे मोठी सुरमई कापून ठेवलेली. स्लाईस कशी आहे ताई?
रात्री यायचं ना मस्त रात्री.
सुरमईची तुकडी कशी आहे ती? 1200 रुपये किलोवरती. किलोवरती सुरमई आहे, रावस आहे, करली आहे. असे सुंदर मासे आज आपण बघतो. पुढे आणखी जाऊया, बघूया. वेगळा पाखाट, पाखाट म्हणतो आम्ही मालवणी भाषेत, त्याका वाघळी म्हणतो. मस्त काळी आहे पण, आणि मोठ्या धोडी वगैरे आहेत ताईकडे. याची काय किंमत आहे ताई पाखाटची?
पाकट 600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहे. म्हणजे साधारण 1-1.5 किलोची असणार ते. म्हणजे ते साधारण किलोवरती दर त्या पाखाटांचा. मोठं जिताडं मासो, बापरे. किती किलोचा असेल जिताडा तो? किती किलोचा असेल जिताडा?
आणि किती किलोचा असेल?
10 किलोचा आहे. कसा जिताडाचा दर? किलोचा दर काय आहे? किलो कसा आहे जिताडा? अच्छा, जर पूर्ण जिताडा मासा घेतला तर 800 रुपये किलो, म्हणजे जवळजवळ 10 किलोचं म्हणजे 8000 रुपये किंमत आहे. किलोप्रमाणे तो 8000चं झालं, 10 किलोचं म्हटल्यानंतर. अगदी जिवंत खेकडे आहेत हय सुद्धा. अगदी मोठी सुरमई आहे, बापरे, जवळजवळ 10-12 किलोची आहे. त्याचप्रमाणे गोबरा मासा आणि बरेचसे मासे आहेत. तांबोशी आहे, गोबरा आहे, रावस आहे, असे सगळे चांगले मासे आहेत. ताई छानपैकी त्याला सुटी करतात मासे. आणि मासे घेतल्यानंतर सुद्धा कापून सुद्धा दिले जातात. मस्तपैकी मांडणी करून ठेवली आहे सगळ्या माशांची. सुरमई आहे, सगळे प्रकारचे मासे आहेत बघा. आणि छान मांडणी आहे, एकदम सुंदर मांडणी केलेली आहे मासे. आणि हे प्रॉन्स एक वेगळं प्रकार आहे, खाडीतले प्रॉन्स असे वाटतात, मोठे प्रॉन्स आहेत. गोड्या पाण्याचे मोठे काड म्हणतात ते, गोड्या पाण्यातले चिंगळे मोठे. खेकड्यांचे सुद्धा लहान मोठे प्रकार असतात. आता हे जे सगळे खेकडे आहेत ते मोठे खेकडे आहेत. जवळजवळ एक खेकडो अर्धा पाऊण किलोचं नक्कीच असतं. असं सुंदर खेकडे आहेत हे. हे बघा. चला, आता आपण एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारातून, ह्या Diwale बाजाराच्या मासे बाजाराचं. मायबाप रसिक हो, कसं वाटलो cbdbelapur Diwale कोळीवाड्याचो मासळी बाजार? ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. धन्यवाद. जय हिंद.